या बातम्यांचे प्रायोजक आहेत Purushottam Narayan Gadgil jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा.
अजित पवारांच्या पक्षात होत असलेले मातब्बरांचे प्रवेश वाढवणार शिंदे गटाची डोकेदुखी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी जळगावच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी घडणार. दोन माजी मंत्र्यांसह काही माजी आमदारांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी सोडून अजित पवार यांचं घड्याळ हाती बांधण्याचा निर्णय घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात अजित पवार गटात होणार हे मोठं इन्कमिंग राष्ट्रवादीला बळ देणार असलं तरी ते शिवसेना शिंदे गटाची डोकेदुखी वाढवणार वाढवणार. त्याचं कारण असं की शरद पवार यांचा पक्ष सोडून अजित पवार गटात सामील होण्याच्या तयारीत असलेले माजी मंत्री गुलाबराव देवकर, डॉक्टर सतीश पाटील आणि इतर माजी आमदारांची राजकीय पार्श्वभूमी पाहता हे सर्व शिंदे गटाचे कट्टर विरोधक आहेत. माजी मंत्री गुलाबराव देवकर यांचा अजित पवार गटातील पक्षप्रवेश गेल्या अनेक महिन्यापासून रखडला. मात्र उद्या देवकर यांच्यासह जळगाव जिल्ह्यातील शरद पवारांचे खंदे समर्थक मानले जाणारे डॉक्टर सतीश पाटील तसेच माजी विधान परिषद सदस्य दिलीप सोनवणे, चोपड्याचे माजी आमदार कैलास पाटील, पाचोऱ्याचे माजी आमदार दिलीप वाघ, जिल्हा बँकेच्या माजी संचालक तिलोत्तमा पाटील हे सगळेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. जळगाव जिल्ह्यात महायुतीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष, त्यानंतर दुसऱ्या स्थानी शिंदे गटाची ताकद. त्यामुळे शिंदे गटाला रोखण्यासाठी भाजपकडून अजित पवार यांना बळ दिलं जात असल्याची शंका घेतली जात आहे. कारण शिंदे गटाचे आमदार असलेल्या जळगाव ग्रामीण, एरंडोल, पारोळा, पाचोरा, चोपडा या मतदारसंघावरच अजित पवार यांचा डोळा. भाजपचे आमदार ज्या मतदारसंघात आहेत तिथे अजित पवारांच्या कोणत्याही हालचाली नाहीत. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.